veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अनेक दिवसांपासून संपूर्ण उन्हाळाभर अवकाळी पावसानं राज्यात अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान झालं असून नुकसान भरपाईकरिता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करावे अशी मागणी शिवसेनेचे युवासेना जिल्हाप्रमुख प्रकाश मारोटकर यांनी जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक यांचे मार्फत शासनाला केली आहे. मार्च व एप्रिल महिन्यात अवकाळी पावसासह वादळ आणि गारपिटीनं थैमान घातलं होतं. संत्रा व लिंबू फळांची गळ झाल्यानं फळ उत्पादक शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं असून त्याचवेळी कांदा, हरभरा, ज्वारी, गहू व भाजीपाला पिकांचं सुद्धा भयंकर नुकसान झालं. सदरचं नुकसान रकमेत सुद्धा सांगता येणार नाही एवढं नुकसान झालंय. या नुकसानीच्या शेतकऱ्यांच्या जखमा ओल्या असतानाच पुन्हा निसर्गानं थैमान घालून नऊ मे पासून सतत अवकाळी पाऊस, वादळ वारं, या काही ठिकाणी तुरळक गारपीट झाल्यानं शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सदर नुकसानीचे पंचनामे शासनास सादर केले असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये आरप्रमाणे आर्थिक मदत द्यावी अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक यांचे मार्फत शासनाला सादर केलं. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख बाळासाहेब भागवत, उपजिल्हा संघटक बाळासाहेब राणे, प्रकाश मारोटकर, शहर प्रमुख निलेश खार, शुभम रावेकर, जीवन आखरे इत्यादी उपस्थित होते.